नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात LS Marathi. पाहुयात काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात आज राज्य निवडणूक आयोगाची दुपारी 4 वाजता पत्रकार परिषद होणार आहे. त्यामुळे आगामी महापालिकेच्या निवडणुकीची घोषणा निवडणूक आयोगाकडून केली जाते का याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. राज्यात 29 महापालिका आहेत. राज्यातील सर्व महापालिकांमध्ये प्रशासकीय सत्ता आहे. मतदार याद्यांमध्ये जो घोळ घातला आहे तो दुरुस्त करण्यासाठी पत्रकार परिषद असेल तर बरोबर आहे, पण थेट निवडणुका जाहीर करायच्या असतील तर याला काय म्हणावं असं ठाकरेंच्या Shivsena च्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी म्हटलंय. आज राज्य निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेवर ठाकरेंच्या Shivsena कडून आता ही प्रतिक्रिया आली आहे. सांगली जिल्हा नशामुक्त करण्यासाठी तसंच शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी मनसेचे कार्यकर्ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीला येणार होते. मात्र मुख्यमंत्री सांगलीत येण्यापूर्वीच पोलिसांनी 3 आंदोलकांना ताब्यात घेतलं. मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांच्यासह दोघं पोलिसांच्या ताब्यात आहेत. पोलिसांनी मनसे जिल्हाप्रमुख तानाजी सावंत यांना ताब्यात घेतल्यानंतर सांगलीत मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले. सांगलीत मनसेनं आंदोलन केलं. मनसेच्या कार्यकर्त्यांनी माधवनगरमध्ये मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यासमोर जिल्हा नशामुक्त करण्याचे फलक झळकावले. हे वर्ष अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मशताब्दीचं वर्ष असल्याचं मुख्यमंत्री devendra fadnavis म्हणाले. सांगली महापालिकेच्या वतीने महाराष्ट्रातील लोकमाता अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक उभारण्यात आलंय असंही त्यांनी सांगितलं. सांगली महानगरपालिका आणि मंचावरील लोकांचे फडणवीसांनी मनापासून आभार मानले. सांगली जिल्ह्यात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी गुप्त बैठक सुरू आहे. या बैठकीत खासदार विशाल पाटील, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे जयंत पाटील आणि काँग्रेसचे विश्वजित कदम उपस्थित आहेत. या बैठकीत मविआतील नेते आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि आघाडीतील एकजूट याबाबत चर्चा करण्याची शक्यता आहे. काँग्रेस पक्षाचा डीएनए सत्य असल्याचा दावा राहुल गांधींनी करणं हा विनोद म्हणावा लागेल. खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं हा काँग्रेस पक्षाचा धर्म आणि नीती असल्याची टीका भाजपचे प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदेच्या Shivsena त आणि भाजपामध्ये रस्सीखेच सुरू आहे. महापालिकेला भाजप शिंदेच्या Shivsena पेक्षा जास्त जागा लढवणार असल्याचा दावा भाजपा शहर अध्यक्ष किशोर शितोळे यांनी केलाय. संभाजीनगरमध्ये भाजपच मोठा भाऊ असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींकडून थेट बीड जिल्हा कारागृहातील बाबा कवठे नावाच्या कर्मचाऱ्याला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. Shivsena शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख स्वप्नील गलधर यांची याबाबतची फेसबुक पोस्ट सध्या व्हायरल होतीये. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी आरोपी सहाय्यक दुय्यम निबंधक रवींद्र तारू यांच्या पोलीस कोठडी वाढवण्यात आली आहे. या प्रकरणातील आरोपींना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आगामी महापालिका निवडणुकीसाठी भाजप आणि एकनाथ शिंदेची Shivsena यांची युती होण्याची जोरदार चर्चा रंगतीये. मुंबईतील जागा वाटपासाठी आज दोन्ही पक्षातील नेत्यांची चर्चा होतीये. मात्र शिंदेच्या Shivsena ला नवी मुंबईत भाजपाचा विरोध कायम आहे. भाजप नेते संजीव नाईक यांनी स्वबळावर लढण्याची तयारी दाखवली. यामुळे भाजपने एकनाथ शिंदेचं टेन्शन वाढल्याची चर्चा रंगतीये. पुणे शहरातील वाहतूक कोंडी आणि त्यामुळे होणारे अपघात हे राज्यभर चर्चेचा विषय बनत आहेत. त्यातच आज devendra fadnavis हे पुणे दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान फडणवीसांच्या हस्ते पुण्यात 3000 कोटींच्या विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन होणार आहे. कात्रज कोंढवा या भागात मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यामुळे बदल करण्यात आले आहेत. त्यामुळे सकाळपासूनच या भागात प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे.